कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Guhagar विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे आमदार भास्कर जाधव यांनी निवडणुकीच्या प्रचारादरम्यान बहुजन समाजाविरोधात अपशब्द वापरले असल्याने त्यांच्या विरोधात मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष विकास उर्फ अण्णा जाधव यांनी दिली आहे.
पत्रकारांना सौनीय जय भीम, जय महाराष्ट्र. आपल्या समोर येण्याचं कारण एकमेव असं आहे की 17 तारीखला 17/11/2024 रोजी नरवण येथे माझ्यावरती हल्ला झाला. मी वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा उत्तर रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष म्हणून गेली 6 वर्ष काम करतो. या 6 वर्षामध्ये काम करत असताना इथले असणारं राजकारण, समाजकारण, आर्थिकरण, बेरोजगार, शेतकऱ्यांचा प्रश्न, विद्यार्थ्यांचा प्रश्न, आमच्या आया बहिणींचा प्रश्न, अनेक पर्यटकांचा प्रश्न, अनेक रस्ते, पाणी, ह्या सगळ्यांवरती मुद्द्यांवरती अभ्यास करत प्रशासन शासनाशी बोलत त्यांच्या असणाऱ्या अडीअडचणी मांडत 6 वर्षामध्ये आमचा जो प्रामुख्याने कुणबी समाज जो आहे, त्याच्याबरोबर कुंभार समाज आहे, त्याच्याबरोबर चर्मकारपासून जे बहुजन वर्गातले लोक आहेत त्यांचा कुळ कायद्याचा प्रश्न सातत्याने मी मांडत आलो आणि त्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी मी त्या परिषदेलाही बोलवलं होतं. असे असंख्य प्रश्न मी शासन दरबारी पक्षाशी असणारा इथल्या असणाऱ्या सरकारी लोकांशी मांडत असतो. आणि 6 वर्षानंतर निवडणुका लागल्या माझ्या काळामध्ये आणि त्या निवडणुकीच्या पिरियडमध्ये दिनांक 26/10/2024 रोजी फणसवाडी तालुका चिपळूण येथील कळबट गाव म्हणून आहे, त्या कळबट गावामध्ये विद्यमान आमदार भास्कर जाधव यांनी प्रचाराची कोणतीही यंत्रणेची परवानगी न काढता त्या कळबट फणसवाडीमध्ये प्रचाराचं मीटिंग लावली गेली 4 गावांची. आणि त्या 4 गावामध्ये मीटिंग लावल्यानंतर त्या 4 गावाचे नागरिक आल्यानंतर तिथं असा प्रश्न आमदार साहेबांनी विचारला गेला की एवढी कमी लोक का ह्या प्रचाराच्या मिटिंगीला. त्यावेळी तिथले असणारे त्यांचे जे काही ज्यांच्यावरती लक्ष्मण कोमकर आणि त्यांच्याबरोबर अजून काही प्रकाश सोनू घाणेकर म्हणून आहेत यांच्यावरती जबाबदाऱ्या टाकल्या होत्या. त्यांना विचारलं की लोक कमी का, त्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की साहेब आम्ही सगळ्यांना सांगितलं तुम्ही येणार आहे, परंतु लोक कमी का आली या प्रश्न त्यांना उत्तर देता आलं नाही. म्हणून लागलीच विद्यमान आमदार भास्कर जाधव यांचा चेहरा आणि यांचा विचार करण्याची जी शक्ती होती
रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष विकास उर्फ अण्णा जाधव यांनी याबाबतची सविस्तर माहिती दिली.
ते जे मनुवादी मनुस्मृती बहुजनांमधले असणाऱ्या मागासवर्गीयांनी कोणत्या कोणत्या पद्धतीचं काम केलं करत होते हे त्यांना बोलायचं होतं, सांगायचं होतं. आणि म्हणून तात्काळ ते म्हणाले एवढी लोक कमी का? कारण पूर्वीचे जे महार होते त्या महारांना जर वरटी सांगितली आणि जी जर वरटी सांगितल्यानंतर ते महार जेव्हा फिरायचे त्या फिरल्यानंतर एकही माणूस घरात राहायचा नाही, तो पूर्ण मिटिंगला यायचा. मग आज मिटिंगला लोक कमी का? तर याचा अर्थ असा आहे की पूर्वी तुम्ही महार होता, ते वरटी हे करायचे म्हणून लोक यायचे, आज ते महाराचे बौद्ध झाले आणि म्हणून यदा कदाचित ह्या मिटिंगला उपस्थिती कमी आहे का? आणि हे तिथल्या नागरिकांनी ऐकल्यानंतर ते एकमेकाकडे बघायला लागले, कारण कोकणामध्ये अजूनही स्थानिक लेवलला सर्व जातीपंथातील लोक एका ठिकाणी येऊन कामकाज करत असतात. मग ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, निवडणुका असो. परंतु लागलीच त्यांनी बौद्धवाडीत जाऊन ती मिटिंग कशी तरी संपवली आणि बौद्धवाडीतल्या लोकांची समज काढली की आम्ही तुम्ही एक आहोत, आमच्या तुमच्यामध्ये. पण भास्कर शेठ या शेटांनी जे काय बोललंय, या शेटांनी जे काय वक्तृत्व केलंय हे खरोखर निंदनीय आहे. आपण त्यांना इथे बोलू आणि माफी मागू किंवा आपण त्यांच्याकडे जाऊ. त्यावेळी तिथल्या नागरिकांनी साफ नकार दिला की ज्या ठिकाणी शेठ बोलले त्या शेठ जे बोलले त्या शेटना इथे यायला सांगा आणि इथे माफी मागायला लावा, नाही तर शेठचं काय खरं नाही, शेटाचं शेठ काय खरं नाही शेटांचं. आणि मग हे नागरिकांनी सांगितल्यानंतर भास्कर शेठ पण हा निरोप गेला. अक्षरशः भास्कर शेठला कोणतीही ह्या वक्तव्याची चिंता नाही, भीती नाही, कारण त्यांना हे ठाव आहे की आमच्या समाजाला किती काय बोललं तर ह्यांच्यामध्ये ऐक्य होणार नाही, हे एकात एक हात घालून येणार नाहीत. आणि मी जसं इतर समाजाला बोलतो तसं ह्या समाजाला बोललं तर काय फरक पडणार आहे. आणि म्हणून ही वाऱ्यासारखी आग लागत जातीवाचक शब्द प्रयोग केलेले जो काही हा शब्द प्रयोग आहे हा अख्ख्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आगीसारखी पेट धरायला लागली 4 दिवसानंतर. तरी सुद्धा तिथले गाववाले म्हणाले की आपण इथला स्थानिक लेवलचा हा विषय इथेच मिटवण्याचा प्रयत्न करू. जर भास्कर शेठने हे ऐकलं नाही तर आम्हाला समाजापर्यंत जावं लागेल, कारण हे शब्द संपवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली हयात घालवली आणि तो शब्द मिटवण्याचा, समाप्त करण्याचा, समाधान त्याला समाधान करण्यासाठी ह्या शब्दाचं किंवा याचं मातीमोल करण्यासाठी आयुष्य वेचलं बाबासाहेब आंबेडकरांनी. तो शब्द पुन्हा आमच्या आजच्या पिढीला कानावर येतोय. म्हणजेच विद्यमान भास्कर जाधवांना नक्की प्रचारात काय घडवायचं होतं आणि काय करायचं होतं हा मोठा संशोधनाचा प्रश्न आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.